श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त पैसा आणि चूक पाहिजे तर गुरुड पुराणातील हे आठ नियम नक्की जाणून घ्या पूर्ण आयुष्य बदलून जाईल व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा आपल्या या चॅनेल वरती नवीन आला असाल तर चॅनेल अवश्य सबस्क्राईब करा चला कोणते ते सात नियम आहेत ते आपण पाहू तर गरिबी कधीच येणार नाही गरुड पुराणामध्ये जन्म झाल्यापासून ते मृत्यूपर्यंतच्या सर्व गोष्टी स्वरूपात सांगितल्या गेल्या आहेत गुरुड पुराणामध्ये जीवनाशी संबंधित अजून काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्यामुळे त्या तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहील आणि तुम्ही धनवान बनाल तुमच्या घरात कायम सुख समृद्धी आनंद शांती नांदेल तर आपण आज अशाच काही महत्वाच्या बाबी जाणून घेणार आहोत सनातन धर्मामध्ये अशा ग्रंथाचा उल्लेख केला आहे त्यापैकी एक गरुड पुराण आहे घरामधील एखाद्या सदस्याच्या मृत्यूनंतर तेरा दिवसांच्या आत या ग्रंथाचे वाचन केले जाते सुखी जीवनासाठी कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात हे सुद्धा गरुड पुराणामध्ये सांगितले आहे मनुष्याने जर गरुड पुराणामध्ये सांगितलेल्या गोष्टी अकस्मात केल्या तर त्याला कधीही आर्थिक अडचणी निर्माण होणार नाही परंतु हे फार कमी लोकांना माहीत आहे चला तर मग जाणून घेऊयात त्या गोष्टी कोणत्या आहेत तर नंबर एक गरुड पुराणानुसार उधार घेतलेले पैसे पूर्ण परत करावेत उधार घेतलेले पैसे शक्यतो पूर्ण स्वरूपात लवकरात लवकर परत करावेत पैसे परत न केल्यास व्याजाची रक्कम वाढते व आपले कर्ज पूर्ण फेडले जात नाही दोन तुम्हाला वाटत असेल कि माता लक्ष्मीचा तुमच्यावर सदैव आशीर्वाद राहावा तर ही गोष्ट करणे तुमच्या फायद्याची ठरेल गरुड पुराणातील एका श्लोकानुसार मळलेली वस्त्र घाण आणि खराब दात घा दात खराब दात असलेली व्यक्ती जास्त खाणारी व्यक्ती शिवाय त्या वाणी आणि आहे व जे लोक सूर्यास्त आणि सूर्या त्यांच्याकडे माता लक्ष्मी कधीही निवास करत नाही तीन गरुड पुराणानुसार आपल्या स्वयंपाकघराची पूजा करावी असे मानले जाते की स्वयंपाकघराची पूजा केल्यानंतर त्या घरात कधीही धनाची कमी जाणवत नाही आणि माता लक्ष्मीचे खास कृपा त्या घरावर राहते माता लक्ष्मी प्रसन्न राहते शिवाय हे आपल्या आरोग्यासाठी देखील चांगले असते लक्षात ठेवा की सूर्योदयापूर्वी उठून मान, माना धरती मातेला नमस्कार करा घरामध्ये मो मोठे व्यक्ती असतील तर त्यांचाही आशीर्वाद घ्या आणि आपल्या नित्य कामाला सुरुवात करा नंबर पाच गरुड पुराणामध्ये सांगितले आहे की जो व्यक्ती मळकट कपडे परिधान करतो स्वच्छ राहत नाही त्या व्यक्तीकडे माता लक्ष्मी कधीही निवास करत नाही जर तुम्ही स्वच्छ राहिलात तर कुठलीही व्यक्ती तुमच्याशी संवाद करताना संकोच करणार नाही नंबर सहा गरुड पुराणामध्ये दे, कुलदेवतेची पूजा करणे शुभ मानले गेले आहे खास कार्यक्रमाच्या वेळी कुलदेवतेची पूजा आवर्जून करावी ज्या घरामध्ये दे, कुलदेवतेची पूजा केली जाते त्या घरातील सात पिढ्या सुख भोगतात ज्या व्यक्तीची वाणी कठोर असते त्याच्याकडे सुद्धा लक्ष्मी वास करत नाही तसेच लहान असो किंवा मोठा मित्र असू दे किंवा शत्रू कधीही कोणासोबतही मोठ्या आवाजात अभद्र शब्दात बोलू नये जी व्यक्ती सर्वांशी प्रेमाने वागतात त्या व्यक्तीवर माता लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते नंबर सात त्याचबरोबर जास्त खाणाऱ्या व्यक्तीकडे सुद्धा लक्ष्मी राहत नाही जे लोक प्रमाणापेक्षा जास्त खातात त्या लोकांवर माता लक्ष्मी कधीही प्रसन्न राहत नाही शिवाय असे लोक आपल्या आरोग्या आरोग्याचेही नुकसान करून घेत असतात जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर त्यापासून मुक्ती कशी मिळावी हे आपण आता जाणून घेऊया तर सोमवारच्या दिवशी वडाच्या झाडाला पाणी अर्पण करावे एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये एक चिमूट हळद व एक चिमूट तांदळाचे पिणीघा टाकून ते पाणी वडाच्या मुळाशी अर्पण करावे अर्पण करत असताना आपले कर्ज उतरावे अशी वडाकडे प्रार्थना करावी असे पाच सोमवार केल्यानंतर तिसऱ्या सोमवारी वडाच्या झाडाचा छोटासा भाग घेऊन आपल्या जवळ दोन तीन महिने ठेवावा आठ हिंदू पुराणानुसार कर्जमुक्तीच्या उपायासाठी वटवृक्षाला एक नारळ घेऊन त्यावरील चमेलीच्या तेलामध्ये सिंदूर मिसळून त्याने स्वास्तिक काढावे नैवेद्य म्हणून गोड पदार्थ ठेवून हे मंगळवारच्या दिवशी भगवान हनुमानाला अर्पण करावे असे चार ते पाच मंगळवार केल्यानंतर याचा लाभ मिळेल हा उपाय जर पूर्ण पवित्र आणि श्रद्धेने केला तर याचे परिणाम तिसऱ्याच मंगळवारपासून तुम्हाला दिसून येते त्यानंतर आपल्या उंची एवढा एक काळा दोरा घेऊन तो एका नारळाला गुंडाळावा त्या नारळावरती कुंकू फूल आणि एखादा गोड पदार्थ ठेवून तो नारळ देवाची प्रार्थना करत वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावा वाहत्या पाण्यामध्ये सोडण्याचे कारण म्हणजे तो नारळ जेवढे दूर निघून जाईल तेवढं तुमच्यापासून कर्ज देखील निघून जाईल हे होते गरुड पुराणातील आठ नियम तर मंडळी ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून जरूर कळवा आणि चॅनल सुद्धा अवश्य सबस्क्राईब करा म्हणजेच अशीच माहिती नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या जीवनात सुख शांती आनंद समृद्धी नांदो ही स्वामींच्या जा चरणी प्रार्थना करते श्री स्वामी समर्थ धन्यवाद